राम राम.
राम राम. या, या. या. चला इकडे बसू.
चला या. चला, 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 चला.
सवाई बा, पाहुणे आले, कमीत कमी वाकायता ना.
बर, मी आणतो.
आणा लवकर वाकाय.
अहो सासरे बा, काय वाक्य होती, एकी कुंदी कुंदीच्या आधी माझा लागली.
अबे साले.
हो, बाकीच्या वाकाई नाही का मग?
एकच तर वाक्य आहे आपल्या घरी.
मग जाऊ द्या, एखाद्या सवाई अथरून सवाई सोडू द्यायले.
तसं करा मग, बस तिथे काही हरकत नाही.
चालेल मग, ते काय एक शहर बसतील ते.
का हो, तुम्ही काही टाकलं बी नाही खाते बसायले?
आणि त्याचा पोतड्या टाकता खाले.
हो, पोतड्यावर बसवलं का बरे?
बस ना हो, काही होत नाही. बसा, बसा, बसा.
बसा, बसा.
बसा.
बसा, नरदेव बुवा.
Cut, cut, cut.
अरे का हो, याच्या घरात तर कुत्रे मुत्रे दिसताय बापा हो, हे घर आहे.
बयान वाचवला घरामध्ये खराब.
अरे हा.
अरे बाय हो, चहा घ्या ठेवा, पाहुणे आले.
नाही, नाही, चहा राहू द्या.
अबे साले.
अरे का हो, काऊन नाही म्हणतोय चहा घ्यायचा?
आवड्या वासात काय चहा घेता?
माव दे.
हो, घराला काही स्टाईल नाही, स्टुईल नाही, काही काम करलं की नाही बाकीचं?
अरे ते स्टाईल बसवली होती बा, पण मुद्दाम काढून टाकली.
हो ना.
हो, त्या स्टाईलमुळे ना आमचे घरातल्या दोन तीन जणांचे पाय मोडले. त्याच्यामुळे ते म्हटलं जाऊ द्या, काढून फेकायला पुरी, असं बसू म्हटलं साधं.
कसं काय म्हणले बाबा?
सटकले ना, थोडंसं पाणी पडेल असं दिसत नाही स्टाईलवर काही.
असं काय ठेवले काय डायरेक्ट?
आता म्हणलं जाऊ दे, जे होईल ते होईल, आता हिच्यावरून सटकत नाही ना. तुम्ही कधी शेणाचे पाय भरून आले तर सटकत नाही हिच्यावर.
अरे शेणाचे खराब आहे, कधी उंदरं बारकी मागू राहिले तुमच्या घराले.
नाही हो भाऊ, एक गोडाऊन आपलं हो, हे पहा ना.
का हो, हे तो गोडाऊन सांगताय, तर मंगल कार्यालय दिसतंय.
माहिती झालं म्हणे, मंगल कार्यालय तर नाही आहे.
नहीं, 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 साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़ है।
हा, हो, किसन भाऊ.
बोला ना.
अरे, काही मंगल कार्यालय तुमचं आलं म्हणे?
हो, आलं मोठा राज आहे बा. काय मोठा राज आहे.
म्हणजे?
विषय असा आहे की मी मागच्या पंचवार्षिकमध्ये ना सरपंच होतो.
हा.
मग सरपंच होतो, मी या मंगल कार्यालयामध्ये राहायला चालला आलो. तुम्ही आमचं जुनं घर पासाल ना, तुम्ही बसणार मी. तुम्ही डायरेक्ट वापस चालले गेले असते.
असं आहे का?
अरे यार.
हो, यानं चांगलं गाव लुटेल दिसतो झाल्या ना.
हो हो.
अरे भाम पोत्रे दिसतो हा आपला डंगरा तर बदलणार नाही.
लय नांदी सुद्धा माणसाले.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
का हो भाऊ?
बोला.
काय चालू झालं कानामध्ये फुसर फुसर, जरा आम्हाला बी समजू द्या.
काय नाही, चालू होता आमचा आमचा विषय होता थोडाफार.
चालू काय होता तुमचा विषय ते तर सांगा.
आमचा विषय असा होता की पोरग्या काही बोलू राहिला रे बा.
आता पोरगा काय बोलेल आपल्याला? युवा युवाच्या गोष्टी चालू आहे, पोरगा तिच्यात काय बोलेल मग?
आता कालचं भरला पोरग्या.
पोरगा कोण बोलत नाही.
तुम्हाला खरं सांगू का?
हा.
काल पोरग्यानं रिकामे कामं केले झाले.
काय करलं?
तो काल म्हशी चारायला जायला होता आणि म्हशी चारता चारता त्याला एक मवाई दिसलं.
हा. हा.
मवाई माहिती आहे तुम्हाला?
हा हा.
तर मवाई दिसलं आणि ते मवाई लाल गाड्या होतं झालं.
हा.
मग हा भाऊनं काय केलं की चला आला मवाई तर खाऊ म्हणे.
हा.
हा मवाई उल्याला गेला, नाही जिबीले मवायची माशी चावली झाली, हे जिबी एवढी टंग व्हायले.
असं आहे का?
हा, त्याच्यामुळे त्याला बोलता नाही येऊ राहिलं.
असं आहे का?
हा. का हो, तुम्हाला तुमच्या ज्या समस्या असतील त्या जर तुम्हाला पोरग्याचं मांडण्या असल्या तर आमचा पोरग्या हो हो करतो, कारण त्याला बोलता येत नाही.
हा. हा. बर.
तुम्ही त्याला
तर तुम्ही विचारू शकता, नाही म्हणताना तो असं करेल आणि हाव म्हणताना असं करेल, हम्म हम्म असं करेल.
बरं, विचारते ना मग. हा. बर बर.
अरे सुधरो रे, अभी तो सुधर जाओ.
विचारते ना मग.
हे कोण आहे तुमचे?
हे नवरीचे मामा आहे.
हे नवरीचे मामा आहे.
का हो मग ना हे नवरीचे मामा कुठले?
हे खातगाव नवरी.
मी तेच तर म्हणलं, याला खातगाव पाहिले मी ना.
असं आहे.
मग
त्यांच्याशी काही गेले नाही तो हे.
मग हो, केळीचा गडका घ्यायला ते आमच्या वावरात विचारा दिले.
हा, व्यापारी ना आपण.
अरे खाने का पैसा नहीं है तो जा रे जा.
हा, तेच ना मग मी तेच तर म्हटलं व्यापारी.
हे माल सप्लाय करता.
असं आहे का?
हा, वरे बाप सप्लाय.
वा रे वा, चांगलं आहे बाबा.
त्याच्याने काही काम होत्याचं, गाडी भरत होती तर मग सध्या त्यानं काही काम झाली त्यांचं.
हा. अच्छा, अरे जा हो जरा टाइम आता.
आता पोरग्याला पाहायला आले ते विचारलं ना काही.
थोडा पोरगा पाहायला आता पाहून घेऊ म्हणलं पोरगा.
मी काय म्हणतो तुम्हाला, पोरग्याला जर काही विचारणं असेल तुम्हाला, कारण का हा.
का हो सासरे, आपले बी केळे सप्लाय करून देऊ ना मग.
अरे हो अहो जवई, आपल्याकडे पिकले, आता काय सप्लाय करता? कच्चे केळे तर पाहिजे आपल्यासोबत.
अहो, हे पिकले पिकले काय म्हणताय सर?
केळ पिकले असतील द्यायचे केळं. अरे का हो, काय पिकेल पिकेल काय चालू तुमचं?
अहो बा, आमचा जवई काय म्हणे, म्हणे आता हे तुम्ही केळी सप्लायवाले ना, तर आमच्या घरी बी बाग आहे केळीचा, तर आपली बी केळी सप्लाय करतात बॉय असं म्हणणं आहे त्याचं.
बरोबर.
पण ते सांगलं, म्हणलं आपले केळी पिकले.
नाही हो मामा, पिकले केले बी सप्लाय करतो ना.
मग अरे घ्या मग. पण मी काय म्हणतो, विषय असा आहे आमचा, आमचे केळे डायरेक्ट गईन पडले, शिकरण झालं केळ्याचं, म्हणून तो
हा. हा.
गण पडले का?
वास तुम्हाला जो वास वास करू राहिले ना तुम्ही, तर तो वास तर केळ्याचा आहे.
हा.
आमच्या घरात केळे पडले का हो
दोन
असं आहे का?
जवाई बा?
हा, दोन तीन गाळा आणून ठेवले म्हणून तो वास येऊ आला.
असं आहे का?
हा.
हा.
अरे छोटू, अरे छोटू.
काय रे आप्पा?
अरे पाहुण्याला एक एक पिकेल कडे आण बरं.
केळ्याचे पत्र गायले.
अरे मग शिकरण तर शिकरण ते वाटत आपण खाता एक एक चंपा.
नाही हो, राहू दे, राहू दे, केळ्याचे पत्र.
अरे तुम्ही शिकरण तर खाऊन बा आमच्या घरचं.
नाही हो, तुमचं केळं तुम्हीच खावा.
अरे ओरिजिनल शिकरण आहे, ऑटोमॅटिक होईल.
ऑटोमॅटिक होईल शिकरण आहे.
तुमचे पिकेल केळं आम्ही खात नाही.
मग कच्चे केलं का?
नाही नाही, राहू दे, तुमचे केळं राहू दे तुम्हाला.
आप्पा 3 वाजले, मी चाललो आता बकरे घेऊन.
क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा.
बकरे घेऊन चालले का?
हो, तुम्ही सामान घ्या आता.
जा बेटा नामदेव बघ.
हा, मी येतो.
इच्छू बेटा पाहतो बरं.
आता मग वयाचं सांगा हो बरोबर.
आणि पाटा पटा मग घेऊन नको बोललो नाही तर घेशील माशीच वळून.
नाही नाही.
पुढचं काय नियोजन आहे?
अहो आता मला सांगा तुम्ही, आमचा पोरग्या आहे ना, आता बकऱ्याचं सांगतोय तो, पण बकऱ्या बिकऱ्या काही वहिनी नाही त्याले.
हा.
अरे तुम्ही त्याला कांदी पोर दाखवली नाही, खुशाल तुम्ही आणि तोंड घेऊन आले, त्या गोष्टी चांगल्या आहे का?
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
पोरले पैसे वहिले, पोर घरात जपिले, आता डॉक्टरकडे नेलती.
अहो मग आता त्या गोष्टीला 15 दिवस होऊन गेले, तुमच्या पोरगीचे पैसे आता किती दिवस चालणार आहे पण सांगा बरं तुम्ही.
ते मोबाईल मध्ये पाहून घ्या ना फोटो.
फोटो बिटो असला पाहून घ्या ना मग.
अरे तुमचा फोटो बिटो आहे का पोरगीचा? अरे मग फोटो दाखवा तुम्ही, त्या दिवशी फोटो दाखवला तुम्ही ना.
हा, मी तुम्हाला फोटो दाखवून देतो.
पोरचं काही ताण घेऊ नका ना हो, पोर कठीण ना काय बे.
पोर तर बोली बोंबी लावणी वाईट दिसते बापा.
नाही हो, ते पैसे नाही वाईट.
अहो,
नाही, आपल्या साल्याला बरोबर होऊन जाईल ते.
आपला साला हा मा पोरगा बी तो बोंबी लावणी जोडा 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 होऊन जाईल मस्त पैकी.
तुमचा. जोड्या जोडा होऊन जाईल ना. मग काय ठरवतो सांगा.
ते पोरीला दूध गीत काढता येतं की नाही विचारून घ्या.
अरे हो, मी काय म्हणतो, आमच्या घरी एक म्हशी आहे, पोरगीला दूध गीत ओढता येतं का?
हा. अरे पोराली बाहेर तुम्ही दुधात सांगू राहिले, तुमची 4 लिटर म्हैस दूध देणारी, आमची पोरगी 6 लिटर दूध काढी तुमच्या म्हशीचं.
अरे वा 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 वा, घ्या मग. जमलं मग काही ताण नाही. मग मी काय म्हणतो, आता आपलं नियोजन कधी ठरवताय तुम्ही आता हे नारळगोट्याचं?
आता तुम्ही
आता मी काय म्हणतो, आता नारळगोटा आपण कुठे करू माहिती आहे का? नारळगोटा आम्ही डायरेक्ट तुमच्याकडे येऊ, तुमच्या घरी येऊ आम्ही, त्या दिवशी नारळगोटा ठरवून घेऊ आणि विषय आपण डायरेक्ट पक्का करून घेऊ.
चालेल.
म्हणजे विषय पक्का झाला म्हणजे ताण जाईल का?
नाही.
काही ताण राहणार नाही, म्हणजे आपली गाडी.
आम्ही तुमच्या घरी आम्ही तुमची शेती किती पान पडणार आम्हाला अजून आमच्या बाया
मग नारळगोटा झाल्यावर शेती पाहा तुम्ही, आमचे सातबारा पाहून घ्या तुम्ही ऑनलाईन, सगळं ऑनलाईनचा जमाना आहे, तुम्ही कुठे नारायण गोष्टी करू राहिले.
बरं चालेल.
पद्धतशीर आमचं सोलर गिलर आले.
सोलर येते आमचं सगळं, पोरगी सोलरचं बटन दाब नाही, दिवसा दिवसा रातचं बी जायचं काम नाही, पाणी द्यायले.
बरं.
रातचा आपला नामदेव पाहून घेतो.
रातचा आमचा नामे पाहून घेतो, काही ताण नाही. का हो हो, मग आमच्या नामदेवसाठी काही घ्यायचं काही अंगठी वगैरे?
काय 5 ग्रामची अंगठी घेऊ बा.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
नाही हो, 5 ग्रॅम मध्ये काय उराला आमच्या पोऱ्याचं? 10 ग्रॅमची अंगठी करा.
10 ग्राम तुमच्या घरी कावली आहे, मी वाया झाली हो.
राहील म्हणजे एवढं मंगल कार्यालय असल्यावर काय पाहिजे तुम्हाला?
घरामध्ये वास मन मंदिरला एवढा आला दारी घरी कुत्रे आले तुमच्या दारी.
घरात किती मग का पोपडा उठू आला.
10 ग्राम अंगठी पावडं आले का?
अरे मग तुम्ही अंगठी दे सांगता, आम्ही फरशी बसावू ना.
तुम्ही अंगठी तसं ते आम्ही 5 ग्रॅमची अंगठी मोडू, 5 ग्रॅमची आमच्या नाम्याला देऊ, 5 ग्रॅमच्या अंगठीमध्ये भरशी बसाडू.
अरे वा, पहिले म्हणता की आत्ता म्हणलं म्हणतो फरशीवर, तुमच्या घरी पैसे नाही सांगा ना आम्हाला.
ते जाऊ दे, मला थोडा तुम्ही वगैरे सांगणं पडतं तसं.
आता
5 ग्रामची अंगठी बा आधी तुम्ही काय भिकार करून माणसं दिवस आले मला पहिले.
नाही हो, विकास म्हणा मला.
चालेल, काही टेन्शन नाही. 5 ग्राम तर 5 ग्राम.
बरं चालेल बा, काही सांगू घ्या तुम्ही. हो चला, येतो आम्ही तुमच्या घरी.
चालेल चालेल चालेल.
हो राम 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 राम.
या आता परवा दिवशी.
हा? तर नमस्कार मित्रांनो, पार्ट 3मध्ये मुलीच्या घरी जाऊन पक्क करण्याचा कार्यक्रम आहे. तर पार्ट 3मध्ये लवकरच भेटूया आणि जे नियोजन आहे ते लवकरच तुम्हाला बघायला मिळणार आहे. हा व्हिडिओ आपला खूप खोलवर चालणार आहे, तर पार्ट 3 बघायला विसरू नका. खूप इंटरेस्टिंग आहे, खूप मजेदार आहे. तर आज जरा टीम कमी असल्यामुळे काही टीमचे मेंबर जरा कामासाठी गेले बाहेर. तर पार्ट 3मध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये पब्लिक राहणार आहे. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश मित्रांनो, बाय बाय.